नमस्कार, मी योगिनी चौक. मी आज महिला दिनानिमित्त खास तुमच्याशी संवाद साधायला आलेली आहे आणि मला ही संधी Nave Shaharने उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांची अत्यंत आभारी आहे. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. नुसतं स्त्रियांनाच नाही तर पुरुषांना आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. मला तुम्हाला आजच्या दिवशी एवढंच सांगायचं आहे की महिलांनी, आणि नुसतं महिलांनीच नाही तर पुरुषांनी सुद्धा अतिशय सक्षम होणं खूप गरजेचं आहे. सक्षम इन what sense? सक्षम इन एव्हरी सेन्स, जसं फिजिकली, मेंटली, फायनान्शियली. आणि स्पेशली मला माझ्या बहिणींना सांगायचं आहे, मैत्रिणींना सांगायचं आहे की मुलींनो, आपण फायनान्शियली स्टेबल राहणं खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये. कारण आपलं लग्न झालं म्हणजे आपण नवऱ्यावर अवलंबून राहिलो तरी चालतंय या मेंटॅलिटीतून आपण बाहेर निघूया. आपण प्रेग्नन्सीसाठी जेव्हा 2 ते 3 वर्ष घरी असतो तेव्हा सुद्धा आपली फायनान्शियल कंडिशन इतकी स्ट्रॉंग, आपली सेव्हिंग इतकी स्ट्रॉंग असायला हवी आहे की आपलं त्या पैशांवर आपलं घर चालणार आहे. ही परिस्थिती जेव्हा निर्माण होईल तेव्हाच तुम्ही घरी राहण्याचा निर्णय घ्यावा किंवा काही ऑल्टरनेट सुद्धा निर्माण करता येतील का याचा विचार करून आपण पुढचे निर्णय घ्यायला हवे असं मला वाटतं. म्हणजे सजग राहणं, विचारपूर्वक वागणं आणि फायनान्शियल मेंटल स्टेबिलिटी ही खूप महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच त्यासाठी आपण सगळ्यांनीच मुलींकडे पाहण्याचा दृष्टिकोन, त्या मानसिकतेतून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं आजच्या दिवस चांगला आहे, आपण निर्धार करूया आणि त्या सो कॉल्ड मानसिकतेमधून बाहेर येऊया. खूप खूप धन्यवाद.